Kala Darpan News.
Akhil Bharatiya Jain अल्पसंख्याक महासंघ पश्चिम महाराष्ट्र विभाग प्रमुखपदी प्रीतम बोरा. अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघाच्या पश्चिम महाराष्ट्र विभाग प्रमुखपदी इचलकरंजीतील आचार्य श्री आनंद युवा मंचचे प्रमुख प्रीतम प्रकाश बोरा यांची निवड करण्यात आली आहे. त्याचबरोबर राज्य कार्यकारिणीमध्ये राकेश बंब यांची निवड करण्यात आली आहे. अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघाच्या राज्य कार्यकारिणीची बैठक मुंबई येथे पार पडली. या बैठकीत इचलकरंजीतील सामाजिक कार्यकर्ते प्रीतम बोरा यांची महाराष्ट्र प्रदेश पश्चिम महाराष्ट्र विभाग प्रमुखपदी निवड करण्यात आली. त्याचबरोबर राकेश बंब यांचीही प्रदेश कार्यकारिणीमध्ये निवड करण्यात आली. निवडीनंतर बोलताना प्रीतम बोरा यांनी समाजाने माझ्यावर सोपवलेली जबाबदारी मी प्रामाणिकपणे पार पाडीन अशी ग्वाही दिली आहे. आचार्य आचार्य श्री आनंद युवा मंचच्या माध्यमातून प्रीतम बोरा यांनी सातत्याने विविध सामाजिक उपक्रम राबवले आहेत. त्याचबरोबर समाजासाठी ते प्रत्येक उपक्रमात हिरिरीने पुढाकार घेत सातत्याने कार्यरत असतात. त्यांच्या याच कार्याची दखल घेऊन त्यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष ललित गांधी, राष्ट्रीय महामंत्री संदीप भंडारी यांच्या हस्ते निवडीचे पत्र प्रदान करण्यात आले. या प्रसंगी कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, विकास अच्छा, वीरेंद्र संकलेचा आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.